तर तुम्हाला अपंगत्व कसं आलं आणि त्यासाठी तुम्ही कुणाला दोष देता का?
याबद्दल मी कोणा एका व्यक्तीला किंवा डॉक्टरांना, आईवडिलांना दोष देऊ शकत नाही, कारण त्यांचा यामध्ये काही दोष नाहीयेच. मी जन्मताच काही अपंग नाहीये. त्यामध्ये असं झालं की अंदाजे 5व्या 6व्या वर्षी मला ताप आली आणि तापीमध्ये डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी इंजेक्शन दिलं गेलं आणि त्यामध्ये मला पोलिओचे डोस वगैरे दिलेले नसल्यामुळे ते अपंगत्व आलं. त्यामुळे कोणाला दोष देण्याचा विषयच येत नाही.
तर तुम्हाला अपंगत्व कसं आलं आणि त्यासाठी तुम्ही कुणाला दोष देता का?
याबद्दल मी कोणा एका व्यक्तीला किंवा डॉक्टरांना, आईवडिलांना दोष देऊ शकत नाही, कारण त्यांचा यामध्ये काही दोष नाहीयेच. मी जन्मताच काही अपंग नाहीये. त्यामध्ये असं झालं की अंदाजे 5व्या 6व्या वर्षी मला ताप आली आणि तापीमध्ये डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी इंजेक्शन दिलं गेलं आणि त्यामध्ये मला पोलिओचे डोस वगैरे दिलेले नसल्यामुळे ते अपंगत्व आलं. त्यामुळे कोणाला दोष देण्याचा विषयच येत नाही.